कोरेगाव तालुक्यातील पिंपरी येथील डॉ.मनीषकुमार जंगम यांना कृषी क्षेत्रातील उत्कृष्ट योगदानाची दखल घेऊन भारतीय कृषी क्षेत्रातील ऑस्कर समजले जाणारे फार्मर आयकॉन अवॉर्ड 2025ने सन्मानित करण्यात आले आहे. एका डॉक्टरांना कृषी क्षेत्रातील पुरस्काराने गौरविल्याने सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. पिंपरी येथील डॉक्टर मनीषकुमार जंगम हे गेल्या अनेक वर्षापासून रहिमतपूर व सातारा येथे हॉस्पिटलच्या माध्यमातून रुग्णांची सेवा करतात. रुग्णांच्या सेवेबरोबरच शेतीचीही त्यांना प्रचंड आवड आहे. रुग्णसेवेतून वेळ मिळाल्यानंतर ते आपला वेळ शेतात घालवतात. शेतात वेगवेगळे प्रयोग करणारे डॉक्टर मनीषकुमार जंगम यांच्या या कार्याची दखल घेऊन भारतीय कृषी अनुसंधान केंद्र व कृषी जागरण आयोजित Millionaire Farmer of India Awards कार्यक्रमात केंद्रीय मंत्री अजय मिश्रा यांच्या हस्ते दिल्ली येथे डॉक्टर जंगम यांना सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार कृषी क्षेत्रातील त्यांच्या उत्कृष्ट योगदान आणि कार्यगौरवाचा गौरव करतो. कृषी जागरण व ॲग्रिकल्चर वर्ल्डचे संस्थापक व मुख्य कार्यकारी अधिकारी, व्यवस्थापकीय संचालक यांच्या मान्यतेने प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले आहे. या पुरस्कारानंतर त्यांच्या पिंपरी गावातील आयोजित कार्यक्रमामध्ये खासदार नितीन पाटील व आमदार मनोज घोरपडे यांच्या हस्तेही त्यांना सन्मानित करण्यात आले आहे.
आता कसं झालं की जस्ट त्यांना जाऊन आता 7-8 महिने झाले. खरं तर म्हणजे कसं झालं, थोडं भावनिक सिच्युएशन आहे माझं की दरम्यानच्या काळात मला वैद्यकीय क्षेत्रातील पण आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाले. त्यांच्या मृत्यूपूर्वी एक मधुमेह विषयाचा मला आंतरराष्ट्रीय डायबिटीस फेडरेशनची फेलोशिप मिळाली. त्यांच्या मृत्यूपश्चात अमेरिकन कॉलेज ऑफ कार्डिओलॉजी मिळाली आणि हे शेतीविषयक रेकग्निशन झालं. खरं तर हे माझे एकट्याचं नाही, मी नेहमी सांगतो की कुठली गोष्ट टीमवर्कशिवाय होत नाही आणि टीमवर्क असं पाहिजे की म्हणजे सगळ्यात तुमचं एक गोष्ट असते की तुमच्या डोक्यात ज्या आयडिया असतात त्या आयडिया ग्राउंड फ्लोअरवरती किंवा प्रत्यक्षात मातीत काम करणारी माणसं तुमच्याशी सक्षम लागतात. सगळ्यात मोठं की मला आमच्या मामांच्या रूपानं असा मला भाऊ मिळाला आहे किंवा असा की आमच्या दोघातलं नाते असं त्यांना गडी म्हणलेलं मला आवडत नाही आणि त्यांनी मला मालक म्हणलं आवडणार नाही. त्यांनी भाऊ म्हणायचं आणि मी भाऊच म्हणायचं आणि हेच नातं आहे. व्यवहार पैसा बाजूला ठेवला आहे, एक वेगळ्या लेवलचं दोघांचं अंडरस्टँडिंग आहे. दुसरा मुद्दा असा की गंमत अशी की मला ह्या गावात भैया म्हणायची सुरुवात ज्या माणसांनी केली ती दोन विचित्र माणसं, म्हणजे एक युवराज आणि एक बाबू. बेसिकली कसं झालं, ह्या दोघांनी मला जेव्हा भैया म्हणायला सुरुवात केली तिथून सगळ्याचा भैया झालो. आणि आजही शेतीमध्ये कुठलीही नियोजन करताना मला काय करायचं आहे त्याच्या अगोदर त्यांचं असतं की सायटा मारायला राहिलेत, ते तुम्ही खतं नाही आणली, हे असं नियोजन असतं. बेसिकली हे टीमवर्क आहे आणि ह्याच्यामध्ये प्रत्येकाचं काम असतं. मला हे इथं का स्पेशली की सगळ्यांची नावं मी घेऊ शकत नाही, पण ऑलमोस्ट म्हणजे असा इथं असणारा एकही माणूस नाही की ज्याचा मला सहकार्य झालं नाही किंवा ज्याचा मला साथ मिळाला नाही. सगळ्यांचे म्हणजे प्रत्येकाची कुठं ना कुठं मारुती लिकेज झाला की माझ्या अगोदर तयार असतो, म्हणजे ही सारी गोष्ट आहे. आबा तिथं असतो दगी पाईप धरू लागायला, हे एक अंडरस्टँडिंग, it is a team work. मला इथं का मी का हे काय बऱ्याच लोकांना शॉक बसला की यार डॉक्टर आहे, काय संबंध शेतीचा, आम्ही पण 148 काढलाय, 100 200 काढलाय. बेसिक कसं आहे माहिती आहे का, शाश्वत शेती, कमी खर्चात शेती, मातीचं आरोग्य आपण काय करतो माहिती आहे का, की शेतीचं एक बेसिक कन्सेप्ट आहे. शेतीत काय लागतं सगळ्यात महत्त्वाचं? माती चांगली पाहिजे. माती आता चांगली राहिली का प्रश्नचिन्ह आहे. पाण्याची चांगलं व्यवस्थापन पाहिजे, अवघड अवस्था आहे. शेतीचा जो पोत आहे, जो ह्युमस आहे किंवा कार्बन नायट्रोजन रेशो आहे, त्याच्यावर आपण काम करत नाही. आपण आपल्यातले 90% लोक मातीचं परीक्षण करत नाहीत. पण माती परीक्षण करणं ह्या गोष्टी कन्सेप्टच आपल्याकडे नाही आहे. pH मातीचा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण विचारच करत नाही. आपण ड्रिपमधनं खतं देतो, अपटेक होतोय का ह्याचा विचार करत नाही. म्हणजे जे देतोय ते खरोखर ते पीक घेते का ह्याचा विचार करत नाही. अशा बऱ्याच गोष्टी आपल्या चुकत जातात. आणि कसं आहे माहिती आहे का, की इंग्लिशमध्ये शेतीला ॲग्रिकल्चर म्हणतात. So it is a culture. Agriculture हे सायन्स आहे, पण सायन्स विज्ञानाबरोबर संस्कृती आहे. शेती संस्कृती आहे. आपण संस्कृती म्हणून बघितलं पाहिजे की आपले पूर्वज शेण कुजवायचे, आता शेणखत कुजलेलं मिळतंय का? पूर्वीचं जे शेणखत होतं, ज्याच्यामध्ये आपली जी गुरं होती डोंगरात जायची, बाळबा डोंगरात जायची, चिरुणीत आपण पोहणे टाकायचो, आता हे सगळं बुडलंय. पण ह्याचा आपण बाबूला माहित आहे, बापूला सांगितलं होतं की जलतारा नावाचा एक प्रकल्प आहे ज्याच्यामध्ये कुठेही बंधारा घालायचा नाही. आठवत आपली चर्चा झाली की जलतारा कन्सेप्ट आहे की ज्याच्यामध्ये खड्डे काढायचे, त्याच्या एक सिस्टीमनं काम करायचं, प्रत्येक ठिकाणी शाश्वत पाणी राहील. आणि नशिबानं पिंपरीत आता मागची पिढी काय चुकली त्याच्यातनं दुरुस्त होऊन नवीन पिढी ॲग्रेसिव्ह झाली बरीच. इथं हा कन्सेप्ट असला पाहिजे, प्रत्येक शेतकरी सदन झाला पाहिजे. की हे जे अवॉर्ड होतं त्याला मिलेनियर फार्मर अवॉर्ड म्हणतात, की हे भारतातल्या मिलेनियर शेतकऱ्यांचं अवॉर्ड होतं. आणि तिथं फार्मर आयकॉन की एक ज्याला फॉलो करावं, की ज्याला अनुयाय करावं, की ज्याचं लिगसी वारसा कन्सेप्टचा पुढे चालवावा अशी कन्सेप्ट होती, ते अवॉर्ड मला मिळालं. मग ह्याच्यामध्ये नॉमिनेशन माझं कुठून झालं, काय झालं, ह्या गोष्टी बाजूला ठेवूया. पण शेती अशा दृष्टीने करता येऊ शकते. झाले काय की आपण शेतीकडं टाइमपास म्हणून बघतो, म्हणजे ज्याला काय करत नाही पूर्वी रंगाच्या कामात नाहीतर शेतात, म्हणजे की ज्याला सगळ्या बाजूनं नालायक ठरला गेलाय, अभ्यासात जमत नाही, कशा जमत, तो शेती करतो. दुर्दैव असं आहे की त्याच्या क्षमता आहेत, त्या क्षमता वापरल्या जात नाही, किंबहुना त्याचं ज्ञान. कारण कसं आहे माहिती आहे का, की पिंटू काकाला विचारलं एखादी गोष्ट मला अशी कळू शकते की जी गोष्ट मला माहीत नाही. It's a sharing of knowledge. आपण जोपर्यंत ज्ञान एकमेकांशी चर्चा करत नाही, की परवा आमचा आबा शेजारी, आम्ही दररोज समोर शेजारी आहे आमचा आबा रोज, त्या दिवशी सहज गप्पा मारायला 10 मिनिटात जाताना एक वाक्य वापरलं, बोलल्याशिवाय माहिती कशी होणार? आम्ही दोघं जास्त बोलतच नाही. म्हणजे असं नाही की दोघांचं भांडण आहे, वेळच नाही, शेअरिंग आहे ना. की आज आता 120 टन ऊस काढला, 130 टन ऊस काढला, समजा 103 टनाचं तुमचं 35 रुपयानं दर काढलाय समजा, तर तुमचे 4 लाख रुपये झाले आणि तुम्ही खत 2.5 लाखाची घातली, काय कमवलं? मामा कुठे गेले? मामा कुठे?
आम्ही भर घालताना ऊसाला एक दाणा खत नाही घातलं तरी माझा 110 टन ऊस कसं काय निघाला? जमिनीमध्ये आपल्या मिनरल्स, आपण मायक्रोन्युट्रिएंट्स टाकतो, मिनरल्स टाकतो, बेसिकली चिलेटेड फॉर्मॅटमध्ये आहेत का? मग त्यांना ऍक्टिव्ह कसं करायचं? सल्फ्रिक ॲसिडचा वापर कसा करायचा, फॉस्फरिक ॲसिडचा वापर कसा करायचा, किंबहुना ऑर्गॅनिझम कुठले वापरायचे, मित्रबुरशी कशी वापरायची, किंवा म्हणजे पिकांचा अपटेक वाढवण्यासाठी काय करायचं. आता काय होतं, दुकानदार गेले की म्हणजे ह्युमिक वापरा, बरं ह्युमिक वापर, ह्युमिकचं ॲक्शन होणार आहे का नाही? तर ह्युमिकचं ॲक्शन काय? फुलविक वापरा, तो काय करतो, नवीन ब्रँड बदलून देतो. Is it working? वाईट अर्थ नाही घ्यायचा, फॅक्ट आहे. आज तुम्ही रासायनिक खतं देत आहे, गरज आहे का? तुमच्या घरात एक पायली दाण्याचं ज्वारीचं पीठ आहे, बरोबर आहे, आणि तुम्ही काय करता, आणखी एक पायलन वरताय, पहिलं संपवा ना भावा, मग ते खाल्लं पाहिजे ना, मग खाण्यासाठी भूक वाढली पाहिजे, भूक वाढली पाहिजे म्हणजे ॲपेटाईट वाढला पाहिजे, म्हणजे अपटेक वाढला पाहिजे. आपण त्याच्यावर काम करत नाही. मग दुसरी गोष्ट की पहिल्या महिन्यापासून जन्माला आलेल्या बाळाला 1-2 वर्षापर्यंत जे तुम्ही टॉनिक द्याल ती त्याची इम्युनिटी बनवणार आहे, त्याची आजाराशी लढण्याची ताकद वाढवणार आहे. तुम्ही क्विंटलनं खायला घालून काय फायदा आहे? आपलं झालं काय की उचला पोती आणा खाली, ह्या आणा ह्याचा स्प्रे, बरं शेजारचा काय म्हणतो, मी फवारलं एक नंबर आहे. ते काय होतं माहिती आहे का, माझं बाळ कसं वाढवायचं हे मला कळलं पाहिजे. शेती आपण आपल्या पद्धतीने करत नाही, शेती दुसऱ्याच ऐकून करतो. तुम्ही रानात कधी जाताय का असं बघताय का की ह्या पिकाची गरज काय, ते जर पिवळं पडलं त्यांना मॅग्नेशियम दिलं, बरोबर आहे. आणि आता पाऊस खूप पडला, लिचिंग झालं, मॅग्नेशियम द्यायची गरज नाही होती, तिथं आपटेक वाढवा, न्यूट्रिशन पडलंय जमीन, ह्याच्यावर आपण काम करत नाही, त्याच्यावर काम केलं पाहिजे. सो पहिलं सगळ्यात महत्त्वाचं मला असं वाटतं इथं या निमित्तानं असं की रहिमतपूर परिसरात आपलं जे गाव आहे त्या गावामध्ये शाश्वत पाण्यासाठी आज जे आमदार असतील, जे राज दरबारी माणसं असतील, शाश्वत पाणी मिळालं पाहिजे.
माझं लेटर बघून तरी म्हणलं येशील.
आपला जो दोनचा कॅनल आहे त्याला कनेरसारखं परमनंट पाणी का राहू शकत नाही? आपण जागा नाही. दुसरी गोष्ट, एकमेकांची पाय ओढण्यापेक्षा, एकमेकांशी वाद घालण्यापेक्षा सगळ्यांचा विकास होऊ द्या ना.
2100.
सगळ्यांच्या खात्यात जर जास्त पैसे आले, गाव सदम होईल.
होता त्यांच्या कार्यक्रमामध्ये त्यांच्या स्पेशली सत्कार.
त्याचं एक उदाहरण सांगतो. संभाजीनगर जिल्ह्यामध्ये तांबेवाडी नावाचं गाव आहे. 40 कोटीचं आल्याचं बियाणं त्यांनी मागच्या वर्षी विकलं. आपण नाही काय करू शकत. बरं, सगळीजण सकाळी बरं का, मी आता नॅशनल इंटरनॅशनल लेवलला जातो, मी बऱ्याच ठिकाणी सांगतो की माझं गाव क्वालिफाईड आहे, माझा MS agri पोरगा आहे, माझ्या इथे BE engineer पोरगा आहे. सकाळी किटल्या घेऊन तू धारा काढायला असतो, दुपारी पाण्यात धारा धरायला असतो, सगळं करतो, पण साला सक्सेस रेट एवढा का नाही? कारण आपण स्वतःला प्रश्नच नाही विचारत. Treat agriculture as industry. जोपर्यंत त्याला कारखानदारी म्हणून विचार करत नाही. काय होते, आपण सबसिड्या बघतोय, आता कर्जमाफीला फार्मर ID काढायचं, कालपासून मला लेक्चर टाकलं, भीक का मागायची? आपण जगाला खायला घालतोय, भीक का मागायची? आपली छातीवर करा, आणि छातीवर यासाठी उत्पादन वाढलं पाहिजे. दर आपल्या हातात नाही, दुर्दैवानं आपली पॉलिटिकल सिस्टीम किंवा मॅनेजमेंट सिस्टीम गलत आहे. पण मी म्हणतो 10 एकर शेती करण्यापेक्षा 1 एकर शेती 10 एकराच्या तोडीची केली तर ती खरे दर्जा आहे, आणि त्याच्यावर कोणी काम करत नाही. आपण काय करतो, 5 एकर ऊस आहे, एकरी 20 टन, उपयोग नाही. 50 टन. बरं, आपली मानसिकता आहे की कमीत कमी उत्पादन निघालं तर आपण खुश आहे, कारण आपल्याला ना तिथं काय पाहिजे ह्याच्यावर आपण काम करत नाही, फील्डवर काम केलं पाहिजे. आणि तुम्ही रोज शेतात जावा, तुम्हाला रोज कळतं तिथं काय पाहिजे. आपल्या जमिनीचा भुसभुशीतपणा टिकलाय का, आपल्या जमिनीत तण का वाढत आहे? बरं, तण वाढतंय, आपण युरिया घालतोय, अमोनियम सल्फेट देतोय, या त्या सगळं देतोय. मला एक सांगा, ते घालतोय ना बरोबर आहे, त्याची किती गरज आहे ह्याचा कधी विचार करतोय? म्हणजे संतुलित पोषण नाही, संतुलित पाणी व्यवस्थापन नाही, एकात्मिक कीड व्यवस्थापन नाही, कुठल्याच गोष्टी आपण नीट करत नाही. आणि उत्पन्न मात्र आपल्याला पाहिजे असं नाही होणार. मग शेतीवर असं काम केलं तर रिझल्ट येऊ शकतात. मला माहिती आहे मी काय लय मोठा उत्पादक करणार शेती नाही, मी पण तुमच्यातलं जे काय सगळ्यांचं टीमवर्क आहे, सगळ्यांच्यातनं शिकतोय, म्हणजे बऱ्याच गोष्टी अशा असतात. परंतु सेंद्रिय शेतीकडे वळायचं महत्त्वाचं कारण काय की जमिनीचा पोत सुधारला पाहिजे. आणि जमिनीत जर पोत सुधारणार असेल तर आपण सगळ्यांनी मेहनत केली पाहिजे. ज्या जमिनीमध्ये गांडूळ जिवंत आहेत ना ती जमीन जिवंत आहे, ज्या जमिनीमध्ये गांडूळ जिवंत आहे ती जमीन मेली. मग मेलेल्या जमिनीतून उत्पादन कसं काढणार तुम्ही, त्याच्यावर विचार करायला पाहिजे. मला असं वाटते थोडंसं इन्साइट्स मी दिले, त्याच्यासाठी ग्रुप बनवावा, प्रदर्शनांना जावं, चांगले यशस्वी शेतकऱ्यांची शेती व्हिजिट करावी, अनुभव शेअर करावे. महिन्याला 15 दिवसांना, महिन्यातनं एक परिसंवाद ग्रुप मिटिंग असावी, डिस्कशन्स व्हावी, प्रत्येकानं आपली मतं सांगावी. आपल्या इथे एवढी हुशार आहेत, म्हणजे मी बाबूचा अनुभव घेतला की बाबू अशा बऱ्याच गोष्टी सांगतो. परवा त्यानं मला एक शब्द वापरला, मी जी खतं म्हणतो तीच तुम्ही उसाला पेरायला आणली, आम्ही दोघं बोललो नव्हतो. म्हणजे कदाचित ती ज्ञान आहे ना व्यक्त होत नाही. सो शेअरिंग, केअरिंग आणि सगळ्यात महत्त्वाचं एकामेकाच्या बांधावर जाऊन मदत करण्याची वृत्ती ठेवली तर आपण सगळीच वर जाऊ शकतो. मी काय लय झेंडा लावला नाही, हे माझं एकटंच नाही, पण सगळे मिळून करायला लागलो तर सगळ्याचाच फायदा होतो. आणि म्हणून मला वाटतं शाश्वत पाणी व्यवस्थापन सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आता तुम्ही राजकारण क्षेत्रात आहे, शाश्वत पाणी आणि बीज बँक आहे, खताची बँक आहे, भविष्यात शेणखताच्या बँकेला प्रचंड डिमांड येणार आहे. ह्याच्यावर विजन केलं तर गाव एक्सपोर्ट करू शकतो, गाव मोठं होऊ शकतो. जनावर पूर्वीसारखी आपण सांभाळत नाही. मी गोठा त्यासाठी केलाय. मला बरेच म्हणतात तुमचं दूध किती आहे? दुधाचा नाही विचार करत भावा, मला शेणखत पाहिजे. मी वेगळा विचार करतो, दूध is a by product, शेण is main product. आपलं दुर्दैव आहे, आपली मानसिकता कशी माहिती आहे का, हप्त्याला आलं पाहिजे, महिन्याला खात्यात आलं पाहिजे. अरे एकदम मिळेल ना, जरा दम काढ, दम नाही. आपण वर्किंग त्याच्यावर करावं. मला असं वाटते एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद, thank you. आणि तुमच्या पप्पांच्यावर सगळ्यांचं प्रेम आहे, हे निमित्त आहे, सत्कार पुरस्कार ह्या गोष्टी नाहीत. पण मला असं वाटलं की कुठंतरी ह्या माणसाचं एक स्वप्न होतं की मी काहीतरी वेगळ्या क्षेत्रात काम करावं, आणि त्यांना श्रद्धांजली म्हणून मी काम केलं. आणि आज जे काही यश मिळाले किंवा जे काय थोडं रिकग्नाईज झाले, मी बाकीच्या क्षेत्रात पण काम करतो, पण ह्यात करताना असं लक्षात आलं की नक्कीच मातीच्या नावा टिकवायचं तर शेती पाहिजे, एक गुंठा तरी शेती पाहिजे आणि रोज रानात गेलं पाहिजे. धन्यवाद, thank you.
ये ये बाबा, चल.